सर्व महिलांनी मकर संक्रांतीला हे 13 नियम आवर्जून पाळावेत. थंडीच्या सुरुवातीला येणारा मकर संक्रांतीचा सण हिंदू संस्कृतीत अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी सूर्यदेव धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतात, म्हणूनच हा सण मकर संक्रांती म्हणून ओळखला जातो. या दिवशी सूर्याची पूजा केली जाते आणि दानधर्माला विशेष महत्त्व दिले जाते. धार्मिक परंपरेनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी गंगेत स्नान करून दान केल्यास शुभ फलप्राप्ती होते. 2025मध्ये मकर संक्रांती मंगळवारी 14 जानेवारी रोजी साजरी होणार आहे. या दिवशी गंगा स्नान आणि दानासाठी शुभ मुहूर्त सकाळी 9:03 वाजेपासून सायंकाळी 5:46 वाजेपर्यंत राहणार आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणे अत्यंत शुभ मानले जाते. स्नानासाठी पाण्यात गंगाजल आणि तुळशीची पाने मिसळावी. स्नानानंतर स्वच्छ व नवीन कपडे परिधान करावे. त्यानंतर तांब्याच्या भांड्यात पाणी भरून त्यात कुमकुम, तांदूळ आणि तीळ मिसळून सूर्यदेवाला अर्घ्य द्यावा. सूर्यदेवाचे मंत्र जपावे व लाल फुले, उदबत्ती, दिवा आणि नैवेद्य जसे की तिळाचे लाडू किंवा गूळ अर्पण करून सूर्यदेवाची पूजा करावी. दरवर्षी मकर संक्रांतीला कोणता तरी एक रंग वर्ज्य असतो. म्हणजे संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असते त्या रंगाचे कपडे संक्रांतीच्या दिवशी घालायचे नसतात. मग ती साडी असो किंवा कपडे. यंदा संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे. यामुळे 2025च्या मकर संक्रांतीच्या दिवशी महिलांना पिवळ्या रंगाची साडी किंवा कपडे परिधान करता येणार नाहीत. दरवर्षी मकर संक्रांतीच्या दिवशी एक विशिष्ट रंग वर्ज्य मानला जातो. ही परंपरा संक्रांती देवीने परिधान केलेल्या रंगावर आधारित असते. त्या रंगाचे कपडे किंवा साडी संक्रांतीच्या दिवशी परिधान करणे निषिद्ध मानले जाते. 2025 साली संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे. त्यामुळे या वर्षीच्या मकर संक्रांतीच्या दिवशी महिलांनी पिवळ्या रंगाची साडी किंवा कपडे घालू नयेत. मकर संक्रांतीच्या दिवशी बांगड्या भरताना आधी एका हातात एक बांगडी घालणे शुभ मानले जाते. तसेच या दिवशी लाखेच्या बांगड्यांना विशेष महत्त्व दिले गेले आहे. त्यामुळे यंदा मकर संक्रांतीच्या निमित्ताने लाखेच्या बांगड्या नक्की परिधान करा, कारण या बांगड्या शुभत्व आणि सौभाग्याचे प्रतीक मानल्या जातात. आता पाहूया मकर संक्रांतीला कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या गोष्टी करू नयेत. 1. मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही कोणत्याही गरजू वृद्ध व्यक्तीला त्रास देऊ नये. 2. मकर संक्रांतीच्या दिवशी कोणाशीही रागाने बोलू नये, तसेच कोणालाही शिवीगाळ करू नये. आपल्या तोंडून कोणतेही अपशब्द काढून दुसऱ्याचे मन दुखावू नये. मकर संक्रांतीला म्हटले जाते की तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला, म्हणजे या दिवशी सगळ्यांनी प्रेमाने बोलावे. 3. मकर संक्रांतीच्या दिवशी मांसाहार, दारू, कांदा, लसूण यांचे सेवन करणे टाळावे. या दिवशी शक्यतो केवळ सात्विक आहार घ्यावा.
4. या दिवशी घरामध्ये कलह, भांडण, तंटा किंवा वादविवाद करणे टाळावे. अशा प्रकारामुळे घरात माता लक्ष्मीचा वास राहत नाही आणि आयुष्यभर कटकटी राहतात. 5. मकर संक्रांतीच्या दिवशी झाडे तोडणे अशुभ मानले जाते. तसेच या दिवशी तुळस तोडू नये. असे केल्याने अशुभ परिणाम होतात. 6. या दिवशी घराबाहेर असलेल्या गरजू व्यक्तींना मदत करावी, त्यांचा अपमान करू नये. 7. त्या दिवशी काळे तीळ, पांढरे तीळ, गूळ आणि सुहाग साहित्य दान केल्याने गरिबी दूर होते. मकर संक्रांतीच्या दिवशी शक्यतो गरीब लोकांना आणि अनाथ मुलांना अन्न, तिळगूळ किंवा तिळाचे लाडू, कपडे, धान्य, थंडीपासून बचाव करण्यासाठी उबदार कपडे किंवा खाण्याचे काहीही साहित्य दान करावे. यामुळे अधिक पुण्य प्राप्त होते आणि गरिबांची दुवा मिळते. 8. मकर संक्रांतीच्या दिवशी गाईच्या तुपात पांढरे तीळ मिसळून देवी लक्ष्मी किंवा श्री सुक्ताचे हवन केल्यास देवी लक्ष्मी घरात वास करते. तीळ हे दारिद्र्य नष्ट करणारे मानले जाते. 9. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही गरजू व्यक्तींना धान्य आणि कपडे दान करा. यामुळे भगवान सूर्याची वर्षभर विशेष कृपा होते. 10. मकर संक्रांतीच्या दिवशी रात्रीचे शिळे अन्न खाऊ नये. यामुळे तुमच्यामध्ये नकारात्मकता येऊ शकते. 11. मकर संक्रांतीच्या दिवशी आंघोळ केल्यानंतर सूर्याला जल अर्पण करा. यामुळे वर्षभर आरोग्य चांगले राहते. 12. मकर संक्रांतीच्या दिवशी नवीन कामाची सुरुवात करणे शुभ मानले जाते. नवीन गुंतवणूक, नवीन व्यवसाय किंवा नवीन नोकरी सुरू केल्यास समृद्धी येते. 13. मकर संक्रांतीला वाण म्हणून काय द्यावे? मकर संक्रांतीला वाणामध्ये तुम्ही काहीही देऊ शकता. तुमच्या इच्छेनुसार आणि बजेटनुसार कोणत्याही वस्तूंचे दान करता येते. वाण खूप महाग असावे असे बंधन नाही. काही वस्तू तुम्ही वाण म्हणून देऊ शकता, जसे की छोट्या बॅग, बटवा, मोबाईल पाऊच, क्लचर, सिंदूर, पेन्सिल, इतरही सौंदर्य प्रसाधने, कुंकवाचा करंडा, गृह उपयोगी वस्तू जसे की प्लेट, वाटी, ग्लास, चमचे, आरती, ब्लाऊज पीस, शोभेची एखादी वस्तू, पूजेचे ताट, छोटे फॅन्सी चौरंग, अगरबत्ती लावण्याचे स्टँड इत्यादी. मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की फॉलो करा. धन्यवाद मंडळी.